प्रवचन पहिले, भाग दुसरा. अवघड विषय. ताणतणाव निर्माण करणाऱ्या मन नावाच्या तत्वाबद्दल मी बोलणार आहे. त्याचे जरा विस्ताराने विश्लेषण मांडणार आहे. भारतीय परंपरेमध्ये याला ज्ञानयोग म्हणतात. भारतीय परंपरा हा शब्द मी मुद्दाम वापरतोय. या भारतवर्षाची मोठी व्यापक परंपरा आहे. त्यामध्ये मन या गोष्टीविषयी जेवढं खोलवरचं संशोधन झालंय तेवढं जगाच्या पाठीवरती कुठेही झालेलं नाही. अलीकडे पाश्चात्य राष्ट्रांमध्ये त्याच्यावर संशोधन चालू आहे. त्या संशोधनातून काय काय निघालंय हे पण मी तुमच्यासमोर मांडणार आहे. हा विषय अवघड आहे, त्यामुळे मी जे सांगतोय ते एखाद वेळेस थोडंसं डोक्यावरून जाईल सुरुवातीला, पण तुम्ही जर मला साथ दिली तर आपण खूप खोलवर समजावून घेऊ शकू. अध्यात्म याचा परिणाम आपण कृतीमध्ये उतरवू आणि ती कृती थोडीशी शारीरिक राहणार आहे, पण पुष्कळशी ती शरीराच्या मनाच्याही पलीकडची अशी असणार आहे. त्यालाच अध्यात्म म्हणतात. या शरीराचा मनाचा जन्म झालेला आहे, त्याचं जीवनही आहे आणि ते मरणारही आहे. परंतु जन्ममरणाच्या पलीकडेही असलेले आपण आहोत. दिशा आणि काळ, स्पेस अँड टाईम या चौकटीमध्ये आपण जगतो आहोत. पण असं काहीतरी आहे की जे दिसण्याच्या स्थळकाळाच्याही पलीकडे आहे. लहानपणापासून हे सगळं आपण ऐकलेलं आहे. घरोघरी जी आरती म्हणता त्यामध्ये जन्ममरणाचा फेरा चुकविला असं म्हणता की नाही सगळेजण? तुम्हाला जर सांगितलं की या 8 दिवसांमध्ये खरोखरच जन्ममरणाचा फेरा आपण चुकवणार आहोत तर तुम्ही येणार की नाही माझ्याबरोबर? यात्रेचा मार्ग तर समजू दे. एक बौद्ध भिक्षू अशी प्रवचने बरीच वर्ष देत होते. रोज हजारो लोक प्रवचनाला यायचे. एके दिवशी गुरूंनी सांगितलं की आज मी निर्वाणाच्या यात्रेला चाललो आहे. निर्वाण म्हणजे मोक्ष, मुक्ती, जो मानवी जीवनाचा परमोच्च बिंदू मानला गेलाय. त्यांनी विचारलं की या निर्वाणाच्या यात्रेला माझ्याबरोबर कोण कोण यायला तयार आहे? सबंध सभागृह खचाखच भरलेलं. पण माणसं आजूबाजूला पाहायला लागली. गुरु 5 मिनिटं थांबले, पण कुणीही हात वर करेना. एरवी न येणारा कुणीतरी नवीन श्रोता आला होता. काही क्षणकालाच्या नीरव शांततेनंतर तो उठून उभा राहिला. त्यांना बरं वाटलं. तो म्हणाला, मला एवढ्यात तिकडे यायचं नाही, पण तिकडे कसं जायचं ती वाट तर मला समजू दे, ती मला सांगून जा.
तर अशीच ही यात्रा तुम्हाला करायची आहे. जेव्हा तुम्हाला जायचं असेल तेव्हा तिथे कसं जायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही माझ्याबरोबर या असं मी म्हणणार नाही. तुमची जेव्हा इच्छा होईल तेव्हा या. पण ही यात्रा करणं हे किती नितांत आवश्यक आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अंतरयात्रा. आपण या शिबिरासाठी आपापल्या गावाहून लांबून लांबून आलात. ही जी यात्रा तुम्ही केलीत ती झाली बहिर्यात्रा. आता आपण करणार आहोत त्याला म्हणतात अंतरयात्रा. अंत्ययात्रा नव्हे, नाहीतर ऐकण्यामध्ये चूक होईल जरा. आपल्या आतमध्ये प्रवास आपल्याला करायचा आहे. हे अंत्ययात्रेच्या बरोबर विरुद्ध आहे. अंत्ययात्रेमध्ये दुसरे लोक आपल्याला घेऊन जातात, आपल्याला पत्ताच नसतो. अंतरयात्रेमध्ये दुसऱ्यांना पत्तासुद्धा लागणार नाही असे आपण स्वतः आत प्रवास करीत असतो. सगळ्या गमतीच्या गोष्टी आहेत. बाहेरून दिसतं एक आणि आतमध्ये निराळच काहीतरी घडत असतं. यामध्ये इतकी गोडी आहे की याच्या तुलनेने बाहेरच्या गोष्टी फार फिक्या आहेत. केवळ बाहेरच्या गोष्टी बघता बघता जर अंतर्विश्व बघायचंच राहून गेलं तर मिळालेला मनुष्यजन्म फुकट गेल्यासारखं झालं. आहार, निद्रा, भय, मैथून असंच जगायचं का? आहार घ्यायचा, झोप घ्यायची आणि सदैव कशाची तरी भीती बाळगायची. जीवनामध्ये जी वेगवेगळ्या तऱ्हेची भीती वाटते ती सगळी मृत्यूच्या भीतीची छाया असते. अंतिम भीती आहे मृत्यूची. आणि जन्माला आलो म्हणून स्त्री पुरुष संबंध ठेवायचे इतपतच पंचेंद्रियांच्या तृप्तीसाठी बहिर्मुख जीवन जगायचं का? आपली स्वतःची स्वतःशी ओळख. इथे आपल्या शिबिरामध्ये आपापसात शक्यतो कमी बोलायचं, कारण आपल्याला अंतर्मुखी व्हायचं आहे. एकमेकांची ओळख करून घेऊ नका असं नाही म्हणत मी. कुठून आलात, नाव काय, इतपत ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त ओळख करण्यामध्ये वेळ नाही घालवायचा, कारण आपण आपली ओळख करून घेण्यासाठी आलो आहोत. तुम्ही दुसऱ्यांना तुमची ओळख कशी करून द्याल हो? तुमचं नाव सांगाल, आडनाव सांगाल, घराण्यासंबंधी सांगाल, शिक्षण कुठे झालं, आता काय करता, पूर्वी काय करत होतात, कुठल्या गावात राहता, कुठे कुठे बदल्या झाल्या, लग्न झालं असेल तर बायको कुठली आहे, मुलं आहेत का, हे सगळं विस्ताराने सांगितलं. किती वेळ लागेल? 2 मिनटं, 5 मिनटं, अर्धा तास. झाली ओळख तुमची? तुम्ही जी दुसऱ्यांना तुमची ओळख करून दिली तीच ही तुमची ओळख झाली का? तेवढ्यावरच तुमची इतिश्री झाली? याच्यापेक्षा खूप पटीने, शतसहस्त्र पटीने तुम्ही आहात, पण ती तुमची तुम्हालाच अजून पुरती ओळख झालेली नाही. त्या आतल्या कप्प्याची ओळख आपण इथे करून घेणार आहोत आणि प्रत्येकाला स्वतःची ओळख स्वतःच करून घ्यायची आहे.
मानसिक तणावांचा उद्रेक. कधीकधी आतमध्ये अति अति दाबून ठेवलेलं, कुणालाही न सांगितलेलं जे असतं ते अत्यंत जवळच्या प्रेमाच्या माणसाला सांगण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणजे आई, आजी, मावशी, मित्र कुणीही असो. मनातलं सांगताना आपण जपून सांगायला गेलो तरी समजाच्या ऐवजी गैरसमजाची शक्यता अधिक असते. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या आतल्या यातना, क्लेश, बेचैन करणाऱ्या गोष्टी यांना आजच्या समाजामध्ये बाहेर वाट फुटतच नाही. रात्रीची झोप उडून जाते, जेवण गोड लागत नाही, जीवनामध्ये रस वाटत नाही. प्रत्येक मनुष्याचा हा अनुभव आहे. आणि ह्या गोष्टी आतमध्ये दाबून दाबून शेवटी एके दिवशी त्याचा स्फोट होतो. फुटलं म्हणजे दोन गोष्टी होतात. एकतर माणसाला वेड लागतं किंवा त्याचा मानसिक त्रास इतका वाढतो की त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायची वेळ येते. मग औषध घ्या, शॉक घ्या, नाहीतर याच्याहीपेक्षा भयानक घडतं. एरवी नॉर्मल वाटणारी सामान्य घरातली मुलंही आत्महत्या करतात. तुमच्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये, नात्यामध्ये, ओळखीमध्ये कुणी ना कुणी असं असतं की ज्यांनी तरुण वयामध्ये कोणत्या तरी गोष्टीसाठी आत्महत्या केली असेल किंवा तसा प्रयत्न केला असेल. प्रेमभंग झाला, परीक्षेत नापास झाला किंवा काही वेळेला कारण कळतही नाही. मानसिक तणावांचा असा उद्रेक होणं हे आपल्या बाबतीतही शक्य आहे. असं समजू नका की हे फक्त बाहेरच घडतंय. उद्विग्नता टाळता येईल. प्रत्येक मनुष्य वेडा होण्याच्या उंबरठ्यावर आहे. जर आपण वेळीच उपाय नाही केला तर वेड लागतं. तात्पुरतं वेड तर रोजच लागतं. ज्यावेळी आपण खूप रागावून दुसऱ्यांवरती आरडाओरड करतो त्यावेळी जर व्हिडिओ फिल्म घेतली आणि नंतर तुम्हाला दाखवली तर तुम्हीच म्हणाल की हा मनुष्य वेडा दिसतोय. Anger is a temporary madness. असं 2-4 मिनिटांकरता होतं आणि नंतर आपण सावरलो जातो. पण कधीकधी प्रमाणाच्या बाहेर जर राग गेला ना तर मनुष्य नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकतो. मानसोपचार संशोधनातला निष्कर्ष आहे की प्रत्येक मनुष्य एकूण जीवनामध्ये कमीत कमी 2 वेळा तरी आत्महत्येचा विचार करतो. प्रत्यक्ष करत नाही कारण भीती वाटते. थोडेसे सावरले जातो ही चांगली गोष्ट आहे. पण नेहमी असं उंबरठ्यावरती राहून जीवन जगणं हे धोक्याचं आहे ना. हा धोका तुम्ही पूर्णपणे टाळू शकता. हार्ट अटॅक येऊ नये, ब्लड प्रेशर वाढू नये, डायबिटीस होऊ नये, सांधेदुखी वगैरे न होता आपल्याला जगता यावं ही अशी शारीरिक स्तरावर काळजी घेता येते, तसं मानसिक स्तरावरतीही कितीही उद्विग्न होण्याची परिस्थिती आली तरी उद्विग्न न होता ठीक आहे, मी बघेन काय करायचं ते, असं दमदारपणे म्हणता आलं पाहिजे.
सामाजिक आरोग्य. ह्या शिबिरामध्ये शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य हे विस्ताराने आपण समजून घेणार आहोतच, पण प्रामुख्याने मांडला जाणारा महत्त्वाचा विषय म्हणजे सामाजिक आरोग्य. समाजाचा लहानातला लहान भाग म्हणजे मनुष्य. समाजाचा घटक म्हणजे गृहस्थाश्रमी माणसाचं घर. तुम्ही एकटे असलात तरीसुद्धा तुम्ही गृहस्थ आहात आणि तथाकथित संन्यासी म्हटलं तरीसुद्धा तो समाजाचाच अंग असतो. मासा पाण्यामध्ये जन्मतो, पाण्यामध्ये जगतो आणि पाण्यामध्येच मरतो. मनुष्याच्या दृष्टीने समाज हे जीवन आहे. जीवन याचा अर्थ संस्कृतमध्ये पाणी असा होतो. समाज जीवन म्हणजे जिथे आपला जन्म झालाय, जिथे आपण जगतो आहोत आणि तिथेच आपण एक दिवस राम म्हणणार आहोत. पण या समाज जीवनाचा पाया आहे समाजाचा एक छोटासा घटक म्हणजे युनिट. समाजाचं युनिट हे मानवी संबंधांतून तयार होतं. तेव्हा मानवी संबंध हा एकूण विवेचनाचा केंद्रबिंदू राहील. विमल लिमये नावाच्या पुण्याच्या एका कवयित्रीने लिहिलेली ही एक कविता आहे. जीवनासंबंधी, सामाजिक संबंधांविषयी अत्यंत महत्त्वाची आहे. ऐकायला गोड वाटतं, पण अर्थ फार गंभीर आहे. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. जिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. अर्थ असावा त्या शब्दांना, नकोच नुसती वाणी. ओल असावी त्या द्रव्याला, नकोत नुसती नाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. त्या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती. आकाशाचे पंख असावे, उंबरठ्यावर परिभक्ती. गृहस्थाश्रमी जीवन कसं जगावं हे या कवितेच्या आधारे मी विस्ताराने सांगणार आहे. उंबरठा ओलांडून जेव्हा व्यक्ती बाहेरच्या जगात मुक्त संचार करतील तेव्हा एक दिव्य शक्ती घेऊन बाहेर पडतील. प्रेमरूपी शिदोरीची दिव्य शक्ती. प्रेम हे एकमेकांना बांधणारं तत्त्व आहे. पण प्रेम या शब्दाचा वापर इतक्या उथळपणे केला जातो की घासून पुसून गुळगुळीत झालेल्या नाण्यासारखा तो शब्द झाला आहे. अलीकडे जे प्रेम प्रेम म्हटलं जातं ना, त्याला मराठीत शृंगार असं म्हणा. इंग्रजीमध्ये त्याला रोमांस म्हटलं जातं.